हाय सगळ्यांना. तर मित्रांनो, जरा निवांत झालो आणि आज कालच्या धरणं, काल दुपार धरणं, कालच्या धरणं व्हिडिओ आला नाही. आणि व्हिडिओ का आला नाही, नेमकं प्रॉब्लेम काय आहे, कशामुळं, का एवढं लांबलं, काय एवढं महत्त्वाचं होतं दादा, व्हिडिओ का टाकत नाही, काय नाही, हे जी सगळ्याची उत्तरं तुम्हाला शेवटी देणार. त्याच्या आधी आमचं काय चाललंय आणि काय झालं प्रॉब्लेम ते सगळं सविस्तर तुम्हाला एकदम रेग ना रेग सांगतो आज. म्हणजे कसं सांगणं पण गरजेचं आहे जरा. होतो होतो त्रास थोडा बकीला आणि मला नवरा बायकोला.
प्रॉब्लेम म्हणजे काय?
तर असू द्या, तुम्हाला एक व्हिडिओ काढून छानपैकी टाकतो. म्हणलं टाकावं कसं, व्हिडिओच आला नाही. मग त्या व्हिडिओचं कसं माहिती का, का टाकला नाही हे पण तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. म्हणजे काय होतं, काही गोष्टी असतात त्या म्हणजे थोडं लेट सांगितलेल्या बऱ्या असतात, आहे ना. तर चला तर मग स्टार्ट करतो आणि सगळं धावतो तुम्हाला बघूयाचं काय चाललंय. तर आता चला तुम्हाला धावतो की काय चाललंय. आता इथं बॅग गोळा करायच्या चालल्यात. ब्या म्हणजे आम्ही काय केलंय का, सकाळ धरणं 6 वाजल्यापासून आमचं लिंबाचं लोणचं करायचं चाललंय. लिंबाचं लोणचं म्हणजे लिंबा आणायची, चिरायची, मस्तपैकी सगळं जिथली तिथं धुवायची, पुसायची, वाळू घालायची. माझी 2 लेकरं आहेत, पुन्हा ही 2 लेकरं मला काम करू लागायची. मग मग म्हणजे सांगायचं म्हणजे कसं झालं, लोणचं आता तुम्ही म्हणता लोणच्याचं मग लिंब आणलेली व्हिडिओ टाकायचा, ह्या हे करायचं ते करायचं. पण काय होतं, एखादं समजा आम्ही म्हणलं की लिंबू लोणचं करायचं आहे ना, आम्ही 50 किलो 100 किलो लिंबू आणल्यात आणि त्याचं लोणचं करायचं आहे म्हणलं की काय होतं, ते लोणचंच होत नव्हतं, त्याला 2 आणि 3 दिवस जायचे. मग ही काय म्हणली, व्हिडिओ नका टाकू, आपण एखादं काम करायचं म्हणलं आणि व्हिडिओ टाकला की आपलं कामच व्हाय नाही. आजच्या दिवस प्लीज म्हणले व्हिडिओ टाकू नका, आपलं काम झाल्यावर टाका, चिरून झाल्यावर लिंबू लोणचं झाल्यावर. ठीक आहे बाय म्हणलं, बघू काय होतंय. आणि खरोखर सांगतो, आज सकाळी बसलो आम्ही 7 वाजता, आतापर्यंत आमचं लिंब झाली, म्हणजे 70 किलो लिंब चिरून झाली, म्हणजे थोडक्यात लोणचं तयार झाल्या जमाय. होय अश्विनी, काय म्हणते तुझं काय म्हणणं ह्या गोष्टीवर? झालं ना आज? हा, अशा बिया बिया निघल्या एवढ्या किलोच्या बिया असतील, ते ठीक आहे असू द्या. आणि मस्तपैकी दुसरं म्हणजे आम्ही मसाला पण तयार केला घरी, तुम्हाला दावतो एकदम टाकाटक, म्हणजे आता क्वालिटी द्यायची एकदम झणझणीत चणचणीत. तर तुम्हाला दावतो असा मसाला तयार केला एकदम खतरनाक मध्ये. कसं ती काय झालं, अश्विनीचं म्हणणं आलं आपण एखादं काम करायचं म्हणलं आणि करायला गेलं आणि आधी सांगितलं की अहो कामच व्हाय नाही. मग तुम्ही आधी काय बोलत जाऊ नका, डायरेक्ट करून दावत जा. आधी बोललं की तुमच्याच्याने काय काम होत नाही, डायरेक्ट केलं केलं तर काम होतं. बरं ठीक आहे म्हणलं, चल बरं बघू म्हणलं. प्रत्येक वेळेस 2 आणि 3 दिवस लिंब जातात. आणि महत्त्वाचं म्हणजे एक सुद्धा लिंबू नाश झालं नाही, देवशपथ, एक सुद्धा. टोटल जेवढी आणलेली ना 70 किलो लिंब, बनसोड्याच्या वस्तीवरनं 50 किलो आणि मित्राच्या घरनं 20 किलो, असं 70 किलो लिंबाचं लोणचं वन टाइम आज आम्ही दोघा जणांनी चिरून सगळं जिथली तिथं केलं. एकदम टकाटक खटाखट आणि मस्त. आणि झालं, आता निवांत झालो. आता व्हिडिओ काढायला मी मोकळा झालो. मस्तपैकी छान छान व्हिडिओ येतात. आणि काय म्हणते अश्विनी, आणि एक गोष्ट झाली की असली पाटान दुखते असं वाटतंय, पाटणी दगडी घालावतं किंवा नाचावं, कचा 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 एवढं एवढी पाटान दुखते. कसं सकाळी 7 वाजल्यापासून आता किती वाजले माहिती का तुम्हाला सांगायचं म्हणजे, आता वाजल्यात 6 वाजून 10 मिनिटं. तर सकाळी कामाला लागलेलो 7 वाजता, तर 6 वाजेपर्यंत लिंब गेली. म्हणजे तुम्ही विचार करा, थोड्या 12 तास, 12 तास काम केलं आज वाघाने. आणि वाघ काय दमला नाही. होय अश्विनी? हा हा, म्हणजे मी एकट्यानेच नाही, पोरींनी करू लागितलं, अश्विनीने करू लागितलं, सगळ्यांनी करू लागितलं जिथली तिथं.
आम्ही पण केले की वाघाने काय नाही.
आणि छानपैकी झालं आपलं. 70 किलो हे झालं. मिरची आता 20 किलो आणायची, 70 80 90, आणि तेल आणि मसाला एक 10 किलो. म्हणजे आपलं आता पुन्हा 100 किलो लोणचं झालं लिंबाचं. आणि ह्या वेळचं लिंबाचं लोणचं एकदम छान पैकी मस्तपैकी स्वीट असं होणार आहे. तर तुम्ही घ्या आणि टाका पटापटा दादासाठी ऑर्डर. दादाला थोडं बिझनेससाठी पैसे कमी पडतात, त्याच्यामुळं थोडं घ्या. प्रत्येकाने अर्धा अर्धा किलो लोणचं घेतलं तरी होऊन जाईल मस्तपैकी, आपलं 100 किलो खपून जाईल. होय चिवा? आणि आमच्या चिवाने इकडे या पिल्या. आज माझ्या पिल्याने, पिल्याचं पार हाताचं कातडं गेलं दाव.
काढलं मी नेलकिटांनी.
ओ my God, पार पिल्याच्या हाताचं कातडं जास्तोवर आज माझ्या पिल्याने काम केलं. ओ लेकरं माझे सुकून चालली, बापासारखेच काम करतात हाय ना? हा, तू कोणासारखं काम करते?
तुमच्यासारखं.
माझ्यासारखं काम करते. तर चला म्हणलं व्हिडिओ नाही आला, एक छोटासा एक शॉर्टमध्ये व्हिडिओ काढून टाकावा. आज संध्याकाळचा एकदम छानमध्ये पैकी सगळ्यांचा व्हिडिओ एक काढील, स्वीट असा काढील, सगळ्यांचा काढील तुम्हाला. आणि काही गोष्टींची काही लोकांची उत्तरं द्यायच्यात मला, जरा कमींची उत्तरं द्यायच्यात, त्याच्यावर एक संध्याकाळी स्पेशल उत्तरं, स्पेशल एक व्हिडिओ काढेल. तर असू द्या, चला बाय. तुम्हाला सांगायचं होतं कशामुळे व्हिडिओला उशीर झाला, तर लोणच्यामुळे उशीर झाला. अश्विनी म्हणली थांबा सांगू नका, काय होतं सांगितलं की काही ना काही विघ्न येते आणि काम होत नाही. <clears throat> म्हणून आता मी ठरवलं कोणालाच काय म्हणायचं नाही, सांगायचं नाही, आधी डायरेक्ट करून दावायचं आणि केल्यानंतर सांगायचं की असं केलं मी. ठीक आहे, भारी वाटलं मला, कारण की गेल्या वेळेस मी 80 किलो लिंब आणलेली, मला 2 दिवस आणि वर 2 तास गेलतं, म्हणजे जवळपास 2 दिवस मी लिंब चिरत होतो तरी 80 किलो लिंब मला चिरून झाली नाहीत. आणि आज मला वन डे मला विशेष वाटतं, फक्त 10-11 तासात सगळी लिंब चिरून झाली, 70 किलो. विशेष वाटतं मला. तर असू द्या, अश्विनी म्हणते तसं पण काही गोष्टी होतात, म्हणजे कसं होतं, वेळ होतो, म्हणजे ती काही नजर लागल्यासारखं होतं. असू द्या, छान झालं, जे पण काम होतं ते चांगल्यासाठीच होतं. थोडा व्हिडिओला लेट झाला पण आपलं काम झालं. तर चला आता लिंबाचं लोणचं मस्तपैकी घातल्यानंतर मुरल्यानंतर एक छानपैकी नंतर व्हिडिओ काढीलच, पण एक संध्याकाळी पण एक छान असा व्हिडिओ काढेल. चला बाय. कसा व्हिडिओ वाटतो नक्की सांगा आणि कमेंट करा विसरू नका.